अभिमान आहे.
अरे वा,
आई आहे म्हणून अभिमान असणारच.
निश्चित. ह्या विजयाचं गणित कसं सांगताय तुम्ही? यशाचं गणित?
यशाचं गणित तिची मेहनत.
अरे वा,
तिने खूप मेहनत घेतलेली आहे आणि एक महिनाभर ती फिरत होती. तिचं तिचं यश तिला मिळालं
अरे वा,
आणि तिच्या वडिलांची पुण्य आहे.
ग्रेट.
आई
विरोधकांसंदर्भात काय सांगाल? त्यांनी काय वेगवेगळे प्रचारातले ह्यावेळेस खूप वेगवेगळे मुद्दे होते त्यांच्या संदर्भात, साहेबांच्या संदर्भातलं, मागच्या सं तुमच्या संदर्भातले पण होते.
शेवटी विरोधांना विरोध करायचाच असतो, तो आपण ऐकून घ्यायचा. आता मी आज इतकी इलेक्शन बघितलेत साहेबांची, आम एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून इलेक्शन बघितलेत साहेबांची, त्यामुळे ती सवय विरोधाला विरोध करणारच.
हो, येस. ताईंच्या विजयाबद्दल तुमचं आणखी एक दोन वाक्य सांगायचे.
काय
ताईंचं ह्या विजयाचं श्रेय कसं असेल? साहेबांचं सांगितलं, ताईंचं यश पण आहे, त्यामागे कुटुंबामधून तुमचं कसं पाहता तुम्ही त्याकडे?
आई म्हणून एक वेगळंच नातं असतं.
अगदी
ते मी माझं नातं ते आईचं आणि मुलीचं मी ते चांगलं पार पाडते नेहमीच. कधीतरी रागवारागवी पण असते मायलेकी एक तर, पण चालायचंच ते.
ग्रेट.
<laughs>
खूप छान.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.